तर मित्रांनो, कांदा पिकामध्ये खत व्यवस्थापन करत असताना मॅग्नेशियम सल्फेटची अत्यंत महत्त्वाची भूमिका असते. मित्रांनो, कांदा पिकामध्ये मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करणं का गरजेचं आहे, मॅग्नेशियम सल्फेटचा कांदा पिकामध्ये वापर केल्यामुळे काय काय फायदे होतात, काय काय बेनिफिट्स होतात, त्याचबरोबर मित्रांनो प्रति एकरासाठी मॅग्नेशियम सल्फेटचा वापर किती करावा याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण बघणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो मॅग्नेशियम सल्फेटचा जर विचार केला तर magnesium sulfate हे एक मध्यम पोषक तत्व म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, मध्यम पोषक तत्वाचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये magnesium sulfate, कॅल्शियम, त्याचबरोबर मित्रांनो शिवाय सल्फरचा देखील याच्यामध्ये समावेश होत असतो. परंतु मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण फक्त आणि फक्त मध्यम पोषक तत्वामध्ये मॅग्नेशियम सल्फेटची पिकामधील काय आवश्यकता असते याविषयी आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, मॅग्नेशियम सल्फेटचा जर विचार केला तर magnesium sulfate हे पिकातील दुय्यम पोषक तत्व म्हणून काम करत असते. मातीतील म्हणजेच जमिनीतील मॅग्नेशियमची पूर्तता करण्यासाठी मॅग्नेशियम सल्फेटचा वापर केला जातो. कोणत्याही पिकामध्ये मॅग्नेशियम सल्फेटच्या वापरामुळे त्या पिकातील नायट्रोजन आणि फॉस्फरसचे शोषण मोठ्या प्रमाणावर घडवून आणण्याचं काम हे magnesium sulfate करत असतं. मित्रांनो, आपण कांदा पिकामध्ये मुख्य पोषक तत्वांमध्ये एन पी के असेल, त्याचबरोबर सूक्ष्म पोषक तत्व देखील आपण कांदा पिकामध्ये देत असतो. परंतु मित्रांनो, ही पोषक तत्व लागण्यासाठी मॅग्नेशियमची अत्यंत महत्त्वाची भूमिका असते. मॅग्नेशियमचं काम हे मुख्य पोषक तत्व त्याचबरोबर सूक्ष्म पोषक तत्व कांदा पिकाच्या मेन मुळांपर्यंत पोहोचविण्याचं काम हे magnesium sulfate करत असतं. त्याचबरोबर मित्रांनो, पिकाच्या योग्य वाढीसाठी, पिकाच्या योग्य फुटव्यासाठी, पिकाच्या योग्य फांद्यांची वाढ होण्यासाठी मॅग्नेशियम सल्फेटची अत्यंत महत्त्वाची भूमिका असते. त्याचबरोबर मित्रांनो, कांदा पिकामधील पातीच्या फुटव्यासाठी देखील मॅग्नेशियम सल्फेटचा चांगल्या प्रकारे आपल्याला बेनिफिट्स बघायला मिळत असतो. मित्रांनो, कांदा या पिकामध्ये मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करत असताना लागवड करतेवेळी किंवा लागवड झाल्यानंतर साधारणतः एक महिन्याच्या आत आपण मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करू शकतो. त्यामध्ये मित्रांनो, मॅग्नेशियम सल्फेटचा वापर पिकामध्ये करत असताना जर तुमची जाड जमीन असेल तर जाड जमिनीसाठी मॅग्नेशियम सल्फेटचा वापर हा प्रति एकरासाठी इतर मुख्य पोषक तत्वांबरोबर मिसळून पंधरा ते वीस किलोग्रॅमपर्यंत मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, हलक्या जमिनीसाठी वापर करत असताना प्रति एकराकरिता दहा ते पंधरा किलोग्रॅमपर्यंत मॅग्नेशियम सल्फेटचा तुम्हाला वापर करायचा आहे. पिकामध्ये मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करत असताना पिकाच्या गरजेनुसारच मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करावा.
मित्रांनो, मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवणं नेहमी गरजेचं आहे की मॅग्नेशियम सल्फेटच्या खतामध्ये कुठल्याही नायट्रेट खताचा वापर आपण याच्यामध्ये करू नये. त्यामध्ये मित्रांनो कॅल्शियम नायट्रेट असेल, त्याचबरोबर अमोनियम नायट्रेट असेल किंवा पोटॅशियम नायट्रेट म्हणजेच तेरा झिरो पंचेचाळीस यासारख्या खतांचा वापर मॅग्नेशियम सल्फेटबरोबर करू नये. त्याचबरोबर मित्रांनो, मॅग्नेशियम सल्फेटचा वापर हा स्प्रेच्या माध्यमातून देखील तुम्ही तुमच्या पिकामध्ये करू शकता, साधारणतः फळबागांसाठी. मित्रांनो, प्रति लिटर पाण्यासाठी मॅग्नेशियम सल्फेटचा स्प्रे करत असताना तीन ते पाच ग्रॅमपर्यंत तुम्ही मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करू शकतात. परंतु मित्रांनो, मॅग्नेशियम सल्फेटच्या स्प्रेपेक्षा ड्रेचिंगच्या साहाय्याने किंवा इनलाईनच्या साहाय्याने किंवा पाण्याबरोबर तुम्ही या खतांचा वापर करायचा आहे. याने चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला तुमच्या पिकामध्ये दिसून येणार आहे. मॅग्नेशियम सल्फेटचा जर विचार केला तर मॅग्नेशियम सल्फेटचा वापर हा कांदा पिकासाठी, त्याचबरोबर मिरची असेल, टोमॅटो असेल, गहू असेल, त्याचबरोबर फळबागांमध्ये द्राक्ष, डाळिंब, पेरू इत्यादी सर्व पिकांमध्ये आपण मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असेल तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये देखील सांगू शकतात.